तपकिरी शेटफळ येथे अतिवृष्टीचा कहर, दलित समाजाच्या पुढाकाराने तातडीची मदत. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ गावात परतीच्या मुसळधार पावसामुळे अनेक घरात पाणी शिरले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतातील उभ्या पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाच्या पंचनाम्याची प्रक्रिया सुरू असली तरी तातडीची मदत पोहोचत नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर आहे. या पार्श्वभूमीवर गावातील प्रमुख नागरिकांनी सामाजिक बांधिलकी जपत शासनाची वाट न पाहता जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून मदतीचा हात दिला. या उपक्रमात श्री शत्रुघ्न कांबळे सर, सरपंच महादेव मासाळ, शशिकांत कांबळे सर, समाधान कांबळे, कपिनंदन कांबळे सर यांचा मोलाचा सहभाग होता. मदत वाटपावेळी भीम आर्मी प्रदेश युवकाध्यक्ष अनिल आगावणे, RPI Athawale गटाचे अण्णासाहेब कांबळे, ग्रामपंचायत सदस्य शंकर कांबळे तसेच आकाश कांबळे, बाबासाहेब कांबळे, भाऊ लवटे, संतोष कांबळे, प्रथमेश कांबळे, नाथा मोरे उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य शंकर कांबळे व RPIचे अण्णा कांबळे यांनी सांगितले की, काल आमदार समाधान आवताडे यांनी गावभेट दिली, पण कोणतीही ठोस मदत जाहीर केली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन व अण्णाभाऊ साठे भवनासाठी निधी न दिल्याने दलित समाजात नाराजी आहे. गावकऱ्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या भूमिकेचा निषेध नोंदवत सांगितले की, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नावाचा वापर करूनही प्रत्यक्षात त्यांचा विचार बाजूला टाकला जात आहे. ग्रामस्थांनी संकटाच्या काळात एकमेकांना साथ देत एक सामाजिक एकात्मतेचा आदर्श उभा केला आहे. आता शासनानेही या बाधित गावकऱ्यांना तातडीची मदत करावी अशी जोरदार मागणी होत आहे.
तपकिरी शेटफळ या ठिकाणी व संपूर्ण परिसरामध्ये जी काय आपली अतिवृष्टी झाली प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आणि विशेष करून कोरोनाच्या पिरियडमध्ये ज्या महिलेनं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्व समाजातील कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीसाठी त्याचा जीव वाचावा म्हणून अहोरात्र काम केलं, आज त्या माता भगिनीच्या घरामध्ये पुराचं प्रचंड पाणी जाऊन इथे अतिशय वाईट पद्धतीनं जे नुकसान झाले, तर त्याचाच एक भाग म्हणून जे काय आपल्याला समाजाचं काय देणं लागतं त्या अनुषंगानं आज या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य शंकरभाऊ कांबळे व अण्णासाहेब कांबळे यांच्या वतीनं आज या ठिकाणी अन्नधान्याचं किट या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो छोटासा.
गेल्या आठवड्याभरापासून आमच्या तपकिरी शेटफळा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. या पावसामुळे आमच्या गावचा संपर्क तुटला होता. गावचा संपर्क तुटल्याने दळणवळण सगळं ठप्प झाले होते. तसेच आमच्या दलित बांधवांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. तसेच याकडे आमच्या लोकांना मदत करण्यासाठी कोणी आले नाही. याचा विचार करून आमच्या समाजातील काही सुशिक्षित समाज बांधव आमचे शशिकांत कांबळे गुरुजी असतील, तसेच आमचे शत्रुघ्न कांबळे सर असतील, तसेच आमचे समाधान कांबळे असतील, तसेच आमचे हे असतील, समाजातील लोक असतील, यांनी मदत केली छोटीशी म्हणून तरी आम्ही ही किट आमच्या समाजातील जे लोकांचं नुकसान झाले त्या लोकांना ही किट वाटप करत आहे.
देण्याचा प्रयत्न छोटासा.
काल विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी तुमच्या गावाला भेट दिली. काय सांगू शकाल, नेमकं पंचनामे करण्याची ऑर्डर दिली, काय वाटतं?
कसं आहे माहीत आहे का, आम्ही गेल्या आठवड्याभरापासून मीडियापूर्वक सांगत आहे, आमच्या गावची व्यथा मांडत आहे की वारंवार आमच्या गावची परिस्थिती सांगत आहे. तरी आम्ही वारंवार मीडियाबरोबर सांगत असताना काल विद्यमान आमदार समाधानदादा या आमच्या गावाला भेट दिली होती. तरी त्या भेटीदरम्यान मी गेल्या आठवड्याभर मी बाईट देतो आहे, बाबा आमच्या गावाची परिस्थिती अशी आहे. तरी मला काल त्यांचे PA जे कोण असतील मला काल जाणून बुजून बोलू दिलं नाही की ते इथली जी कोण राजकीय लोक असतील, हा माणूस ह्या समाजाचा ही असा करतो तसं करतो, या हेतूने मला बोलू दिलं नाही. मी दलित असल्यामुळे मला बोलू दिलं नाही, माझं मी असं समजतो.
नाही, आवताडेंनी किट देणं गरजेचं होतं, आमदार म्हणून त्यांनी लोकांच्या समस्या जाणून घेणं गरजेचं होतं. आज तुम्ही लोकवर्गणीचा हा उपक्रम करताय, याकडे कशा प्रकारे पाहता?
कसं आहे माहीत आहे का, समाधान दादांनी आमच्या भीमनगरला अद्याप 1 रुपयाचा निधी दिला नाही. त्यांचं काल छोटीशी भेट म्हणून या आमच्या कुटुंबाला थोडी तरी अशी भेट द्यायची होती, हेच आमचं म्हणजे असं आम्ही म्हणतो.
म्हणजे भीमनगर म्हणजे तुम्ही जातीवाद होते असं मला वाटतंय का?
मग असंच झालं ना, आतापर्यंत तुम्ही गावात सगळ्याला निधी दिली, भीमनगर वगळता सगळ्याला निधी दिलेला आहे, भीमनगरला का दिला नाही हे मी त्यांना विचारतोय दादांना.
म्हणजे
आम्ही बी घटक आहे समाजाचं किंवा गावाचं घटक आहे आम्ही बी.
दिवस पाऊस चालू आहे, त्या पावसात जे दलित वस्तीमधील लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यासाठी शासनाकडून मदत केव्हा येईल तेव्हा येईल, पंचनामे कधी होतील आणि त्याची मदत कधी येईल, तोपर्यंत समाज घटक म्हणून समाजामधील आमच्या समाज बांधवांनी एक तातडीची मदत म्हणून फुलना फुलाची पाकळी म्हणून आज इथं आम्ही मदत त्यांनी दिलेली आहे. आम्ही ती मदत आज त्या पूरग्रस्त लाभार्थ्यांना आम्ही देत आहे. धन्यवाद.
अनेक नेते येतात जातात, मात्र असा उपक्रम होत नाही. तुम्ही लोकवर्गणीतून उपक्रम राबवताय, एक मेंबर म्हणून काय सांगू शकाल?
ही एक मोठी शोकांतिका आहे की तालुक्याचे जे कोण प्रतिनिधी आहेत, समाधानदादा असतील किंवा इतर बी अजून बरेच आहेत, त्यांनी ह्या गोष्टीकडे गांभीर्याने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
काल इथं आल्यानंतर कळलं की अनेक जातीवाद झाला त्यांच्या दौऱ्याबद्दल, आणि आता सांगितलं तुमच्या सहकाऱ्यांनी की बाबा निधी दिला नाही भीमनगर म्हणून, काय वाटतं?
दादाकडून दलित वस्तीमध्ये आम्ही पाठीमागं सभा मंडपाची मागणी केली होती, ते अजून आमची पूर्ण झालेली नाही.
वारंवार किती वेळा मागणी केली तुम्ही, काय आश्वासन आहे,
मागणी आम्ही दोनदा केलेली आहे. मागणी आश्वासन आलेलं आहे की देतो, हां देतो करतो, पुढच्या वेळेस देतो असं आश्वासन त्यांच्याकडून आलेलं आहे.
देतो करतो असे उडवाउडवीचे उत्तर देते.
पण अजून सभा मंडप मंजूर नाही. आता आमचं समाज मंदिर मला वाटतं गेले 8-10 वर्ष पडलेलं आहे. येथे एखादा मोठा कार्यक्रम जर घ्यायचं म्हणलं तर एक समाज मंदिर आहे त्यात ती तेवढा कार्यक्रम होऊ शकत नाही. दोन समाज मंदिरात सध्या पडीक आहेत, त्या ठिकाणी आम्हाला समाज मंदिराची गरज आहे
म्हणजे जाणून बुजून कुठंतरी दलित असल्यामुळे तुच्छ वागणूक दिली जाते असं वाटतं.
असं वाटतंय.
तुच्छ वागणूक दिली, पुन्हा 21व्या शतकात सुद्धा असं वागणूक दिल्याबद्दल काय खेद वाटते मध्ये मनात?
नाही, असं वाटतं की की बाबा आपण सुद्धा गावाचा घटक आहे. गावातल्या प्रत्येक लोकांना जे काही शासनाच्या योजना आहेत त्या प्रत्येक समाजाला, समाजातल्या प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत मिळायला पाहिजे असं मला वाटतंय.
काय आहे? या गोष्टीचा काही निषेध वगैरे करणार आहात तुम्ही?
ह्या गोष्टीचा थोडासा धिक्कार वाटतोच, कारण का की प्रत्येक ठिकाणी जे काय असे पूरग्रस्त असू द्या किंवा काय अशी जी परिस्थिती होती त्या ठिकाणी प्रत्येक प्रतिनिधी येतात, त्यांना निधी देतात. ह्या शेटफळ गावाकडे सुद्धा प्रतिनिधींनी लक्ष द्यावं पाहिजे.